लोकशाहीची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करावी लागेल आज केंद्रीय नेतृत्व निर्मला सीतारामन आणि गुजरातचे माननीय मुख्यमंत्री विजय रुपाणी हे सुद्धा उपस्थित असणार आहेत कोर कमिटीची बैठक आणि त्यानंतर विधीमंडळाची बैठक होईल आणि त्यात पक्षनेता निवडला जाईल मुख्यमंत्री पदासाठी देवेंद्र फडणवीस यांचं नाव असेल यात काही शंका नाही आहे ही जी लोकशाहीची जी प्रक्रिया आहे ती निश्चित पूर्ण करावी लागेल आणि त्यामध्ये आज केंद्रीय नेतृत्व नेतृत्व निर्मला सीतारामनजी आणि गुजरातचे माजी मुख्यमंत्री त्यांनाही पाठवण्यात आलेलं आहे रुपाणीजी त्यांच्या उपस्थितीत पहिल्यांदा कोर कमिटीची मिटिंग आहे त्यानंतर विधिमंडळाची बैठक होईल आणि त्यामध्ये पक्षनेता निवडला जाईल असं की लोकांनी निवडून दिलेलं आहे लोकप्रतिनिधी म्हणून तिला समर्थन लोकांचं प्राप्त आहे आणि तिची राजकीय सुरुवात आहे तो तो चौहान सर हिंदी में हिंदी में यही जानना चाहते हैं विधायक दल की बैठक को लेकर आपकी बेटी आ रही है कर, तो पर ये कितनी पार्टी के लिए इंपोर्टेंट प्रोसेस है ये तो डेमोक्रेटिक प्रोसेस में पार्टी लेजिस्लेटिव पार्टी की मीटिंग होनी रहती है उसमें ये पार्टी का नेता चुना जाता है तो ये प्रोसीजर फॉलो हो रहा है सबसे ज्यादा आगे उम्मीदवार सबसे आगे उम्मीदवार कौन दिखाई दे रहा है देखिए फ्रंट रनर तो जी देवेंद्र उसके बारे में देवेंद्रजी के बार को है नहीं माझ्या हातात काही नाहीये तिची आमदार म्हणून निवड झाल्याबद्दल मला आनंद आहे उमेद आहे आज दुपारकी लोकांच्या मनातले मुख्यमंत्री आहेत هات هات